आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती लाईव्ह बोलत आहोत, कारण हा जो रस्ता आहे, या माझ्या पुढे जो रस्ता आहे तो मुंबई नाशिक हायवे आहे आणि हा कसारा गावात जाणारा रस्ता आहे. हा जे NH 3 प्राधिकरण आहे नाशिक यांनी हा रस्ता या ठिकाणी खोदून ठेवलेला आहे आणि ह्या रस्त्यासाठी कसाऱ्यातल्या काही कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं होतं आणि त्यावेळेस हा रस्ता जो चुकीचा बनवला होता, तो रस्ता जो चढ दिला होता तो अतिशय धोकादायक दिलेला होता, कारण ह्या ठिकाणावरून महाराष्ट्र राज्य महामंडळाच्या बस येतात, मोठमोठ्या गाड्या येतात आणि तो चढ इतका धोकादायक दिला होता का त्या चढामुळं ह्या संपूर्ण एखादी गाडी पलटी होऊन फार मोठी जीवितहानी होऊ शकते. आणि त्यामुळं उद्धव गटाच्या वतीने या ठिकाणी रास्ता रोकोचं पत्र दिलं होतं आणि मग त्या पत्राची दखल घेऊन या ठिकाणी NH 3 highway प्राधिकरण नाशिक यांनी हा रस्ता बनवून देण्याचं आश्वासन दिलं, परंतु गेल्या 8-9 महिन्यापासून हा रस्ता या ठिकाणी बनवून देण्याच्या नावाखाली खोदून ठेवला आणि एक चांगला असा रस्ता होता. त्या रस्त्यामुळे कसाऱ्यातल्या गावातील आणि बाहेरून येणारे प्रवासी यांना हा खोदलेल्या रस्त्यामुळे अतिशय त्रास होतो. या ठिकाणी ॲक्सिडेंट होतात, अपघात घडतात, परंतु त्याची सैर सोतक या ठिकाणी जे प्रशासन आहे त्या प्रशासनाला नाही. म्हणून आम्ही गेल्या 2 दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना फेसबुकच्या माध्यमातून, बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले साहेब आणि ठाणे जिल्ह्याचे सुपुत्र आपण ज्यांना म्हणतो ते राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना फेसबुकच्या माध्यमातून आपण त्यांना पत्र एक पाठवलं होतं, परंतु गेल्या ते पत्र पाठवल्यानंतर पण या ठिकाणची व्यथा राज्य सरकारच्या माध्यमातून त्या निवेदनाची दखल घेतली गेलेली नाही. आता ही गाडी येते बघा आणि ती गाडी खाली चाललेली आहे. तर आपण हे जर बघितलं तर अतिशय भयानक आणि अतिशय वाईट वाटतं का हे सरकार नेहमी म्हणतं का आम्ही जनतेचे सरकार आहोत, जनतेचे प्रश्न, जनतेशी आमचं नाळ जोडलेलं आहे. परंतु आम्ही या राज्याचे मुख्यमंत्री असतील देवेंद्र फडणवीस साहेब, ठाणे जिल्ह्याचे सुपुत्र असतील एकनाथ शिंदे साहेब आणि बांधकाम मंत्री कुठं असतील साहेब, ह्या लाईव्ह व्हिडिओ अतिशय तुम्ही गांभीर्याने घ्या आणि या रस्त्याचा एकदाचा सोक्ष मोक्ष तुम्ही या ठिकाणी लावा. कारण या भागातून, या रस्त्यातून फार मोठ्या प्रमाणात वर्दळ असते कसारा गावाशी आणि नाशिक मुंबई हायवे जोडणारा हा अत्यंत महत्त्वाचा कसारा गावातला रस्ता आहे आणि या रस्त्याचे गेल्या 9 महिने खोदून ठेवलेला आहे आणि या रस्त्याची आपण दखल कधी घेणार अशी विचारणा कसारा गावातले ग्रामस्थ आणि प्रवासी करत आहेत. परंतु आज जर या ठिकाणी जर एखादा ॲक्सिडेंट झाला तर त्याला सर्वस्वी जबाबदार राज्य सरकार राहील, या ठिकाणचे कलेक्टर राहतील आणि PWDचे आणि NH3 हवे प्राधिकरणाचे अधिकारी जबाबदार राहतील. आणि आता आम्ही तुम्हाला तो जो NH3चे जे इंजिनियर आहेत यांनी जो भोंगळ कारभार या ठिकाणी रस्ता बनवताना भुयारी मार्ग बनवताना केलेला आहे. कारण या ठिकाणी जर आपण तो भुयारी मार्ग जर बघितला तर त्या भुयारी मार्गात अक्षरशः पावसाळ्यामध्ये नदीचं रूप तयार होतं आणि अशा धोकादायक रस्त्याकडे प्रशासन जर लक्ष देत नसेल तर त्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आम्ही ह्या प्रशासनाला ह्या लाईव्हच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, यांना आम्ही एक विनंती करतो, साहेब तुम्ही ह्या रस्त्याकडे अतिशय गांभीर्याने बघा. थोड्या दिवसामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागणार आहेत आणि जर आपण ह्या रस्त्याकडे लक्ष दिलं नाही तर याचे परिणाम सगळ्याच पक्षाच्या उमेदवारांना भोगावे लागतील. आणि म्हणूनच आम्ही आज महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना देवेंद्र फडणवीस साहेब असतील, ठाणे जिल्ह्याचे सुपुत्र एकनाथ शिंदे साहेब असतील, बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले असतील, कारण डिपार्टमेंट इतके बनवून ठेवले का एखादा नागरिक जर PWD गेला का तो उडवडीचे उत्तर देतो आणि NH3 प्राधिकरण यांना काय लोकांचे जीव घेण्यासाठीच का आला रस्ता लटकवून ठेवलेला आहे, अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली. आता बघा ही गाडी खाली येत आहे, आपण तो उतार बघा, तो उतार, तो चढ किती आहे.
त्या चढावरतून त्या चालकाला किंवा तो टू व्हीलर चालक आहे त्याला किती प्रकारची कसरत करावी लागते.
लावी दाखव.
आणि ह्याच ठिकाणावरतून बस नाशिक कसारा प्रवास करणारे अकोला जिल्ह्यातले प्रवासी, ठाणे जिल्ह्यात जव्हार लोकांना ह्या भागातले प्रवासी असतात आणि आमच्या ह्या इथून येणारे खेड्या वाशाळा विभागातले भरपूर लोक या ठिकाणी त्यांची रहदारी वाहनाच्या माध्यमातून सुरू असते. आणि हा रस्ता आम्ही आज या ठिकाणी लाईव्ह याच्यासाठी करत आहोत का प्रत्येक गोष्टीसाठी सर्वसामान्य नागरिकांनी या ठिकाणी आंदोलनच केलं पाहिजे का, का त्यांनी आमरण उपोषणच केलं पाहिजे का, याची सरकार वाट बघतं का? म्हणून आजच्या ह्या लाईव्हच्या माध्यमातून आम्ही सरकारला विनंती करतो का लवकरात लवकर आपण ह्या रस्त्याचा सोक्ष मोक्ष लावावा आणि उद्या परवा जर एखादी दुर्घटना घडली तर त्याला सरकार जबाबदार राहील. ह्या ठिकाणचे पालक, या ठिकाणचे जिल्हा अधिकारी असतील, PWDचे अधिकारी असतील, हे सगळे जबाबदार असतील. लोकांना बघा किती कसरत करावी लागते या रस्त्यासाठी. आणि म्हणूनच आता तुम्ही ह्या लाईव्हच्या माध्यमातून दखल घेणार का असा प्रश्न सर्वसामान्य जनता या ठिकाणी तुम्हाला विचारत आहे. आणि जर कधी लोकांचा प्रश्न जर तुम्ही या ठिकाणी जर याची दखल घेतली नाही तर सर्वसामान्य जनता इलेक्शनच्या माध्यमातून धडा शिकवणच आहे, अन्यथा जनतेला या ठिकाणी उपोषण करावं लागेल, धरणे आंदोलन करावं लागेल. याची तुम्ही वाट बघता का असं आम्ही आज लाईव्हच्या या ठिकाणी जनहित संकल्प सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला आव्हान करतो का तुम्ही जनतेचं सरकार जर म्हणत असाल तर आज जनतेचा प्रश्न तुम्ही मिटवावा, कारण अनेकांचे जीव आपल्याला या ठिकाणी वाचतील आणि हे जीव वाचवायचे असेल तर सरकारने याची या ठिकाणी दखल घेतली पाहिजे. हा आपला नाशिक मुंबई महामार्ग आहे, अतिशय कसारा गावातला महत्त्वाचा मुंबईशी जोडणारं हे गाव आहे. नाशिक जिल्हा असेल, अकोला जिल्हा असेल, आजूबाजूचे खेडेपाडे हा लोकांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा हा रस्ता आहे आणि याची दखल NH 3 highway प्राधिकरण नाशिक यांनी लक्ष द्यावं, अन्यथा थोड्या दिवसामध्ये सरकारला याचा परिणाम भोगावे लागेल. इलेक्शन आलेलं आहे, इलेक्शनाचं आपण गांभीर्य घ्यावं आणि अन्यथा जन आंदोलन कसाऱ्यातली जनता उभं करेल असं आम्ही आजच्या या ठिकाणी सांगतो. बघा ती गाडी येते, बघा ती गाडी किती कसरत करावी लागते. ही गाडी जर इतक्या मोठ्या मोठ्या गाड्या या ठिकाणावरतून येतात आणि तो जर कधी या कसरतीमध्ये लोकांना या ठिकाणी यावं लागत आहे. आम्ही ह्या लाईव्ह याच्यासाठीच केलेला आहे की कसाऱ्यातले जे समस्या आहेत, रस्त्याची समस्या आहे, ती समस्या सुटावी म्हणून आम्ही आज या ठिकाणी लाईव्ह करत आहोत. सरकारला काय, कारण मीडिया पत्रकार जे आहेत ते कोणाशी तरी बांधील आहेत, त्याच्यामुळं ते पण काही बातम्या लवकर देत नाही गावच्या. आणि म्हणूनच आज या ठिकाणचे जे खासदार असतील, आमदार असतील, यांना या गावाशी काही देणं घेणं उरलेलं नाही. कारण त्यांना जर या गावावरती प्रेम आपुलकी असती तर ते निवडून आल्यापासून एकदा तरी ह्या गावाला त्यांनी भेट दिली असती, लोकांच्या समस्या ऐकून घेतल्या असतील. परंतु आता निवडणुका आलेल्या आहेत. आता.